चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
पावणे दोन लाखाचा गांजा हस्तगत, उमळवाडचा तरुण ताब्यात. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने उमळवाड, तालुका शिरोळ येथे धडाकेबाज कारवाई करून सुमारे सात किलो तीनशे ग्रॅम वजनाचा एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा गांजा अंमली पदार्थ जप्त केला आहे. दिलदार उर्फ दिलीप कांबळे, राहणार उमळवाड, शमशुद्दीन बागवान, राहणार ख्वाजा वस्ती मिरज यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. तर शमशुद्दीन बागवान सध्या फरारी असून दिलीप कांबळे याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई अठ्ठावीस जून रोजी करण्यात आली असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून समजलेली अधिक माहिती अशी: अठ्ठावीस जून रोजी संशयित आरोपी दिलीप कांबळे याने आरोपी शमशुद्दीन बागवान याच्याकडून एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा गांजा अंमली पदार्थ कोल्हापूर जिल्ह्यातील किलो दोन किलोने गांजाची किरकोळ विक्री करणाऱ्या गांजा विक्रेता पेडलर्स यांना विक्री करण्यासाठी खरेदी करून साठा करून ठेवला होता. दिलीप कांबळे याचा आत्तेभाऊ अनिल सीताराम कांबळे याच्या मालकीच्या खोलीमध्ये साठा करून ठेवला होता. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने कारवाई करून एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या गांजा आणि दहा लाख रुपये किमतीचा एक मोबाईल जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सपोनी सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप सा जाधव, सहाय्यक फौजदार Khanderao Koli, Vijay Gurkhe, police head constable Mahesh Gawali, Amit Sarje, Vinayak Chougale, police Naik Mahesh Khot, Shivanand Mathpati, police उपनिरीक्षक महादेव कोराडे, सुशील पाटील यांनी ही कारवाई केली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.